सासुच्या रूपाने आई. अमिषा आणि दीपक यांनी पळून जाऊन लग्न केले. अमिषा साधारण वीस वर्षांची होती तर दीपक पंचवीस वर्षांचा होता. अमिषा अतिशय श्रीमंत घरातून होती तर दीपक मध्यमवर्गीय घरातला होता. अमिषाच्या घरच्यांचा त्यांच्या प्रेमाला तीव्र विरोध होता. तिच्या बाबांना तिच्यासाठी गर्भश्रीमंत मुलगा हवा होता आणि तसेही तिच्या बाबांच्या मते हे तिच्या लग्नाचे वय नव्हतेच. अजून थोडी समज आल्यावर ती दीपकला विसरेल असा त्यांचा समज होता. पण दीपकच्या आईवडिलांचा विरोध नव्हता. अमिषाचे शिक्षण पूर्ण व्हावे आणि दीपकने सुद्धा करिअरकडे नीट लक्ष द्यावे अशी त्यांची मनापासून इच्छा होती आणि नंतर योग्य वेळ पाहून ते अमिषाच्या आईवडिलांशी बोलणार होते असे त्यांनी दीपकला सांगितले देखील होते. एकदा अमिषा आणि दीपक बाहेर फिरताना तिच्या दादाने पाहिले आणि अमिषाला तो जबरदस्ती घरी घेऊन गेला आणि तिच्या घरी एकच गोंधळ उडाला. तिच्या घरच्यांनी अमिषाचे घराबाहेर पडणे बंद केले होते. त्या दोघांपुढे आणीबाणीची परिस्थिती उभी होती. शेवटी संधी बघून त्यांनी पळून जाऊन लग्न करण्याचे ठरवले. संधी मिळाली, दोघांनीही लग्न केले. अमिषाच्या घरच्यांनी तिच्याशी असलेले सर्व संबंध तोडून टाकले. तू कधी सुखी राहणार नाहीस अशा शिव्याशाप दिल्या. दीपकच्या घरच्यांचा त्यांना विरोध नव्हता पण त्या दोघांनीही घेतलेला निर्णय त्यांना देखील आवडला नाही. आम्हाला एकदा सांगून तरी बघायचं, आम्ही काहीतरी मदत करू शकलो असतो. आम्ही अमिषाच्या घरच्यांशी बोललो असतो असे त्यांचे मत होते. पण आता जे झाले ते झाले. त्यांनी अमिषाचा सून म्हणून स्वीकार केला. अमिषा आणि दीपकला घेऊन ते अमिषाच्या माहेरीसुद्धा गेले. पण अमिषाचे बाबा अडून बसले होते. त्यांनी अमिषाचे तोंड देखील पाहिले नाही. बाबांच्या विरोधाला जायची आईची हिंमत नव्हती. अमिषासाठी आता माहेर पूर्णपणे तुटले होते. हळूहळू अमिषा दीपकच्या घरी रुळू लागली. आता आपले जे काही आहे ते इथेच आहे हे तिला ठाऊक होते. अमिषा अगदी लाडाकोडात वाढली आहे. तिला कुठल्याही कामाची सवय नाही. आपल्याला तिला सर्व गोष्टी शिकवाव्या लागतील याची दीपकच्या आईला म्हणजेच अमिषाच्या सासूला जाणीव होती. सारं काही छान सुरू होतं पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्यांच्या लग्नाला जेमतेम वर्ष झालं असेल आणि एका अपघातात दीपक देवाघरी गेला. सर्वांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. ऐन तारुण्यात मुलगा निधन पावल्याने दीपकच्या बाबांना तर जबरदस्त मानसिक धक्का बसला तर अमिषा पूर्णपणे कोलमडून गेली. आता तर कुठे त्यांचा संसार सुरू झाला होता. अमिषाच्या घरच्यांना ही बातमी कळाली तरी कोणी आले नाही. दीपकची आई मात्र या साऱ्यांत धैर्याने वागत होती.
त्यांचे दिनकार्य उरकल्यानंतर त्यांनी अमिषाला तिच्या माहेरी सोडून यायचा निर्णय घेतला. पण अमिषा तयार नव्हती. त्यांनी अमिषाला समजावलं, बाळा, तुझ्यासमोर अख्खं आयुष्य आहे. ते असं वाया घालवू नकोस. मी बोलेन तुझ्या आईवडिलांशी. वेळ आली तर त्यांच्या पाया पडेन. तिची समजूत काढून त्या तिला तिच्या माहेरी घेऊन गेल्या. पण यावेळीही निराशाच त्यांच्या पदरी पडली. तिच्या घरच्यांचा तिच्यावरचा राग अजूनही मावळला नव्हता. दीपकच्या आईने खूप विनवण्या करूनही त्यांनी अमिषाला माफ केले नाही. तुम्हाला नको झाली असेल तर विहिरीत ढकलून द्या, असेही बोलायला त्यांनी मागेपुढे बघितले नाही. त्या आता अमिषाला पुन्हा घरी घेऊन आल्या. अमिषाला पुन्हा घरी येण्याने घरातील सर्व मंडळी थोडी नाराजच होती. आता तिला कोणीच खुल्या मनाने स्वीकारायला तयार नव्हतं. कुलक्षणी, पांढऱ्या पायाची चेटकीण, माझ्या नातवाला खाल्लं, आता माझ्या मुलाला पण खाईल ही, असं म्हणून दीपकची आजी म्हणजेच अमिषाची आजीसासू तिला हिणवू लागली. दीपकच्या बाबांची प्रकृती खालवतच होती. हे सारं अमिषाला सहन होत नव्हतं. तिने ठरवलं, आपण इथून दूर निघून जायचं. रात्री सगळे झोपल्यावर ती निघाली. नेमक्या तिच्या सासूबाई जाग्या होत्या. त्यांनी अमिषाला अडवलं. कुठे जात आहेस म्हणून तिला विचारलं. आई, मला जाऊ द्या. मी या घरासाठी चांगली नाहीये. माझ्यामुळे हे सर्व घडलं. मी दीपकच्या आयुष्यात आलेच नसते तर? आमचं लग्नच झालं नसतं तर? आज तो जिवंत असता. बाबांची ही अवस्था झाली नसती. मला जाऊ द्या प्लीज, मी इथे राहू शकत नाही. वेळ पडली तर मी आत्महत्या करेन. पण आता इथे राहायचं नाही मला. माझ्या इथे येण्यामुळेच या घराचे वासे फिरले आहेत. मला काहीच अधिकार नाही इथे राहण्याचा. अमिषा रडत रडत बोलत होती. सासूबाईंनी आधी तिला शांत केलं. अमिषा, तुम्ही भेटला नसतात तर? तुमचं लग्न झालं नसतं तर? त्या दिवशी त्या ट्रक ड्रायव्हरने नशेत गाडी चालवली नसती तर? रस्त्यावरच्या लोकांनी दीपकला वेळेच हॉस्पिटलमध्ये नेलं असतं तर? खूप जर तर आहेत बाळा. आणि आता वेळ निघून गेली आहे या गोष्टींचा विचार करण्याची. दीपक माझ्या पोटचा गोळा होता. माझी काय अवस्था झाली असेल या सर्वात एकदा विचार तरी केला आहेस का तू? तो गेला, मग तूही सोडून जाणार आहेस का मला अशी इथे? काय तुझं ओझं झालं म्हणून मी तुला माहेरी सोडायला गेले नव्हते. तुझ्यासमोर तुझं संपूर्ण आयुष्य आहे. कोणाच्याही जाण्याने आपलं आयुष्य थांबवणं चुकीचंच आहे. त्यापेक्षा तिथे तू सुखात राहशील, कारण इथे दीपकच्या आठवणी तुला सतत त्रास देतील, असं माझं मत होतं. पण आता जे झालं ते झालं. तू आता तुझं शिक्षण पूर्ण करायचं. मी आहे तुझ्यासोबत. आणि यांची काळजी घ्यायला पण मी आहे ना.
फक्त तुझी साथ हवी आहे मला. बाळा, या सर्वात दीपकच्या जाण्याने प्रत्येकजण हादरून गेला आहे. प्रत्येकाची व्यक्त होण्याची पद्धत वेगळी आहे. तुझं दुःख मी समजू शकते. पण आता तुला सावरावं लागेल. लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं लागेल. मन लावून अभ्यास करावा लागेल. तू कुठलेही चुकीचे पाऊल उचलणार नाहीस याचे मला आधी वचन हवं आहे तुझ्याकडून. बाळा, मी माझ्या मुलाला गमावलं आहे. आता लेकीला गमावू शकत नाही. त्याच्या या बोलण्याने अमिषाला अश्रू अनावर झाले. तिने सासूला घट्ट मिठी मारली. आई, मी नाही जाणार तुम्हाला सोडून. आणि हो, तुम्ही म्हणाल ते सर्व मी करेन. नकळतपणे तिच्या तोंडून सासूसाठी एकेरी हाक बाहेर आली. कारण तिने खरंच सासूला आई मानलं होतं. आज तिची सासूसुद्धा मनमोकळेपणाने रडली होती. आज पहिल्यांदाच त्यांच्या दुःखाला वाचा फुटली होती. आता मनीषा मन लावून शिकलीच नाही तर ती त्या घराची लेक झाली. असंख्य टोमणे, वाईट बोलणे ऐकून घेतले होते तिने. प्रत्येक पावलावर सासू होतीच तिच्यासोबत. त्या दोन्ही एकमेकींचं बळ बनल्या. आता अमिषा I A S अधिकारी झाली. आता तिला दूषण लावणारी तोंडं बंद झाली होती व अमिषाच्या माहेरीसुद्धा ही बातमी कळाली होती. तिचे बाबा सोडून माहेरची सर्व इतर लोकं तिला विचारू लागली होती. अमिषाच्या सासूने सुयोग्य जोडीदार निवडून अमिषाचे लग्नसुद्धा लावून दिले. पण तरीही अमिषा आपल्या या आईला कधीच विसरली नव्हती. अगदी सासऱ्यांच्या शेवटच्या काळातही अमिषा रात्रीचा दिवस करून सेवेला हजर होती. सासूच्या रूपाने अमिषाला तिचं आयुष्य खऱ्या अर्थाने जगायला शिकवणारी आई भेटली होती. पण खरंच अमिषाच्या सासूसारख्या अशा कितीतरी खंबीर स्त्रिया या समाजात असतील, ज्या एका चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करतात, म्हणून त्यांचं जीवन सफल बनवतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.